ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांसाठी प्रसिद्ध असलेल्या आंजर्ले व मुरुड समुद्रकिनारी प्रचंड प्रमाणात गाळाचे व प्लास्टिकचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अशी परिस्थिती राहिल्यास समुद्रकिनाऱ्यांवर फिरणे देखील धोक्याचे होणार असून आगामी पर्यटन हंगामास याचा फटका बसण्याची चिन्हे व्यक्त केली आहेत. आंजर्लेत खाडीचा गाळ काढण्याच्या बहाण्याने प्रचंड प्रमाणात वाळू उपसा करण्यात येत असल्याने निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. तसेच समुद्राच्या उधाणामुळे समुद्रातून प्लास्टिक पिशव्या व काळ्या रंगाचा गाळ किनाऱ्यांवर आल्याने दीड दिवसांच्या गणपती बाप्पांना निरोप देताना दलदलीतून भक्तगणांना जावे लागल्याने संताप व्यक्त होत आहे. प्रशासन अनेक बाबींकडे दुर्लक्ष करत असल्याने समुद्रकिनाऱ्यांची हानी होत असल्याचा आरोप आंजर्ले ग्रामस्थांकडून होत आहे. शिवाय समुद्रातून काळ्या रंगाचा गाळ किनाऱ्यावर फेकला गेल्याने आणि होणाऱ्या वाळू उपशामुळे किनारी गणपती घेऊन जाताना भक्तांचे पाय रुतत होते. त्यामुळे स्वच्छ व सुंदर असणाऱ्या समुद्रकिनाऱ्यांवर सध्या फिरणे देखील धोक्याचे बनत असल्याने प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज बनली आहे. आंजर्ले गाव गेल्या 5 वर्षामध्ये पर्यटनाच्या नकाशावर चमकू लागले आहे. पर्यटकांचा ओढा गावाकडे वाढत आहे. मात्र येथील किनारा अस्वच्छ झाला तर त्याचा पर्यटनावर परिणाम होईल, व्यावसायिकांची आर्थिक गणिते बिघडतील अशी भीती ग्रामस्थांना आहे. तसेच किनारा अस्वच्छ झाल्यामुळे निसर्ग आणि जलप्रदूषणात वाढ होईल. येथील पर्यावरणाला धोका निर्माण झाला असून त्याकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहिले पाहिजे, असे पर्यावरणप्रेमी डॉ. प्रशांत परांजपे यांनी सांगितले.